नमस्कार. मे महिना चालू आहे. अशा ह्या उन्हाळ्याचं सौंदर्य जे काही वृक्ष वाढवतात त्याच्यापैकी हे माझ्या मागे जे झाड दिसतं तुम्हाला पिवळ्या रंगाचं फुललेलं, त्याचं नाव बहावा आहे. पण अतिशय सुंदर दिसणारं मोस्ट ब्युटिफुल झाडं जी आहेत त्याच्यापैकी एक आहे. आणि ही जर का रस्त्याच्या कडेला वगैरे अशी सरळ एका लाईनमध्ये लागलेली असली तर ती सगळी बहाव्याच्या झाडांना एकदम फुलं येतात आणि खूप सुंदर असं एक ती हेज दिसते. इंग्लिशमध्ये त्याला Golden Shower असं सुद्धा म्हणतात. अक्षरशः ते शॉवर Golden Shower <laughs> असल्यासारखं दिसतंय. याचं जे बॉटनिकल नेम आहे कॅशिया फिस्च्युला. फिस्च्युला म्हणजे अशी एखादी ट्यूब, अशी एखादी नळी, ही अशी लांबट लंबगोलाकार अशी शेंग असते. शेंगेवरून त्याचं ते नाव पडलेलं आहे की कॅशिया फिस्च्युला. हा जो आवाज येतोय हा त्याच्या बियांचा आवाज आहे आणि प्रत्येक असे लेयर्स केलेले असतात आणि त्या लेअरमध्ये हा शेंग असते. चिंचेच्या कोळासारखा तो गर असतो आणि तो गर माकडं किंवा वेगवेगळे प्राणी, पक्षी, डुकरं ह्या सगळ्यांना तो खायला आवडतो. पण आमच्याकडे ज्यावेळेला ह्या शेंगा कुजतात पावसाळ्यामध्ये त्यावेळेला ह्याच्यावर ओक लीफ बटरफ्लाईज येतात. बियांमधला जो गर असतो तो सारक असा गुणधर्म असणारा असतो. कॉन्स्टिपेशन वगैरे जर का असेल तर त्यांनी त्याला रिलीव्ह व्हायला मदत होते. पांढरट हिरवट रंगाचा खोड दिसतो आणि अतिशय मजबूत लाकूड असतं. इमारती लाकूड म्हणून वापरलं जातं. म्हणजे बहाल टाकायला किंवा बीम्स टाकायला हे लाकूड वापरलं जातं.
बहाव्याचं किंवा Golden Showerचं हे झुपक्याने येणारी फुलं आणि त्याचा जो गोल्डन रंग आहे किंवा पिवळा धमक रंग आहे हा इतका आकर्षक आणि इतका अट्रॅक्टिव्ह असतो. खूप पॉलिनेटर्स त्याच्यावरती येतात. रस्त्याच्या कडेला जर लावायची असतील, तुमच्या बागेमध्ये लावायची असतील तर जरूर हे झाड लावा. पावसाळ्यामध्ये ह्याला पूर्ण हिरवी रंगाची फुलं येतात, पानं येतात. जर का ह्याला फुलायचं असेल उत्तम रीतीने तर ह्याला खूप ऊन लागतं. तर मोठी जागा जर का असेल आणि थोडंसं घराच्या बाजूला किंवा कंपाऊंडच्या बाजूला जर का लावलं, हे बहावा हे झाड खूप छान दिसतं. आणि एक झाड असलं तरीसुद्धा छान दिसतं आणि अनेक झाडं असली तरीसुद्धा खूप छान दिसतं.